नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस भाववाढीचा हाराशीचा जो व्हिडिओ आहे तो खूप सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आपण तो व्हिडिओ बघूया आणि त्याच्या संदर्भात तुम्हाला जी काही माहिती लागत असेल कापूस भाववाढीची, तर त्याच्यासाठी आपण संपर्क नंबर दिलेला आहे, त्यांना तुम्ही एक एक करून कॉल करू शकता. चला तर लवकरच बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया.
250, 250, 7250 एक, 7250 दोन, 300, 300, 300, 305, 10, 400, 400, 400, 421, 450, 450, 450, 7450 एक, 4 7450 दोन, 50, 50, 7450, 50 एक, 50 दोन, राजूभाऊ, 50 एक, 50 दोन, 5, 50, 8000, 8000, 8000, 8000 रुपये तीन.
मित्रांनो, आत्ता तुम्ही जो व्हिडिओ पाहिला तो खरोखरच 8000 भाव आहे त्या हाराशीच्या ठिकाणी जो झालेला भाव. आणि इथून पुढे आता सुरुवात झाली, हळूहळू हे भाव 100% वाढतील आणि वाढलेच पाहिजे. आता याच्या संदर्भात कसं आहे, हळूहळू हळूहळू मी तुम्हाला एक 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 व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देत राहील आणि लवकरच पोहोचणार आहे तुमच्या गावामध्ये. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा चालू व्हिडिओ जो आहे तो चालू व्हिडिओच्या खाली INDIAN FAMOUS FARMER या नावासमोर तुम्हाला जर लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसत असेल तर ते दाबायचं आहे. त्याच्या बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबायची आहे. ती घंटी दाबल्यानंतर तुम्हाला 3 घंट्या दिसतील, त्यातली पहिली घंटी दाबायची आहे, जेणेकरून त्या घंटीचे कान उघडे होतील, म्हणजे त्या घंटीवर 2 रेषा येतील. आणि हे केल्यानंतर तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओ अगदी फ्रीमध्ये बघायला मिळतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.